इथं मला वरून मदत करते कपडे वगैरे टाकायला, आणि कारण इकडे आऊच चालू बाथरूममध्ये.
मदत नाही, मला मला ब्लॅकमेल केलेलं आहे. खायचं असेल, जेवण भेटायचं असेल, एक पोळी भेटायची असेल, तेही शिळी पुराणी पोळी भेटायची असेल तर कर.
आई शपथ, ब्लॅकमेल केलं मी तुला? काय बोलतो बापरे. हे सगळ्या माणसांचं असंच काम आहे ते.
खून चूस चूस इतकं पातलं केलं मला, शक्ती घालवली, रात्री झोप नाही.
हम्म. हम्म. मस्त ते एसी मध्ये बरोबर झोपतो. बाळाला तर मीच बघते ना.
मग मग मला काय डार्क सर्कल्स येतात, ते माझं वजन का कमी होतंय,
डार्क सर्कल्स आले नाही आले तुला त्याचं काय? तुला कोणाला दाखवायचं आता?
मग माझी हेल्थ कमी होते.
तुला कोणाला दाखवायचे डार्क सर्कल्स आले तरी?
हा,
मुल सगळे मुलां मुलींना बघतात, मुलांना नाही.
आम्हाला हे काय असते ना आमचं काहीतरी हेल्थ कॉन्शियसनेस,
खेळतोय आज. काय असतं?
हेल्थ असते ना आमची काहीतरी, ते सगळ्या पोरींच असतं काय?
हो मग पोरींचंच असतं.
शी मोरया, हे काय कूलर आहे. अरे थांब, चला आपण बघूया आबा काय करतात ते. आबा काय करतात ते, आबा काय करतात ते, हे बघ.
तर आज मी इथे शेपूची भाजी जी आहे गावरान पद्धतीने आमच्याकडे आम्ही कसं बनवतो हे मी तुमच्याशी क्विकली शेअर करणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं, छान आहे ना हिरवी मिरचीच मी वा यूज करते. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. तर मी आज तुम तुम्हाला माझी गावरान पद्धत, महाराष्ट्रीयन पद्धत दाखवणार आहे जी आमच्याकडे केली जाते, नाशिकची पद्धत. तर इथे ना पहिलं तेल टाकून घ्यायचं. कढई चांगली गरम झाली की आणि मग तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे, लसूण, जिरे वगैरे ह्या सगळ्या टाकून घ्यायचे. तर मी लसूण टाकते, पण मला आता आज मी काय लसूण यूज नाही करत आहे, डायरेक्टली हिरवी मिरचीचा तडका देते आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ह्या गोष्टी आम्ही मोस्टली टाकत असतो. आणि भाजी छान आधीच मी छान स्वच्छ ना वॉश करून घेतलेली. भाजी चिरल्यानंतर नाही वॉश करायची, चिरायच्या आधी वॉश करून घेतल्यानंतर त्याचे सत्व कमी होत नाहीत. कारण चिरल्यानंतर ना त्याचे पाणी वगैरे जे ग्रीन निघून जातं ना, म्हणजे त्याच्यासोबत त्या भाजीचे सत्व पण निघून जातात. आणि शेपूची भाजी कधी डाळ घालून बऱ्याच ठिकाणी केली जाते, पण आमच्याकडे ना हिरवी मिरची आणि काय टाकून केली जाते हे मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलं त्यावेळेस लक्षात येईल. तर भाजी चांगली चिरून वगैरे घ्यायची आणि मिरची छान तडतडली की मग त्याच्यामध्ये ना भाजी चिरलेली जी आहे ती वर वरतून फोडणी द्यायची.
आता ह्या भाजीमध्ये ना थोडंसं पाणी शिंपडायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, जस्ट काहीतरी शिंपडा द्यायचा, कारण भाजी ऑटोमॅटिक तिचं स्वतःचं पाणी सोडते. आणि मग खूप सगळं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचा आणि खूप कूट जो आहे शेंगदाण्याचं खूप बारीक नाही करायचा, असं जाडसर कूट ठेवायचा आणि मस्तपैकी ना एक दोन वाफ घेऊन द्याय घेऊन दे घ्यायची कमी गॅसवर. आणि भाजी काय आहे त्याची काडी शिजली की नाही झालं की झालं, तर भाजी ही खूप छान लागते ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सो चलो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.